मगाशी बोलत असताना अनेक माझ्या सहकारी मित्रांनी नसरापूर, वेल्हे, महाड, बोर्डी, शेवते घाट मार्गे न होता केळद, मडेघाट, कर्नवडी, राणवडी या मार्गे व्हावा असं सांगितलं. मी आत्ताच अधिकाऱ्यांना दारवटकर बोलत असताना फोन लावला, जरी शनिवारचा दिवस असला तरी मी त्याच्यामध्ये माझ्या भोरबेल्लाकरांना सांगतो, मी सोमवारी माझा पहिला दिवस आहे, मी पहिल्या किंवा दुसऱ्या दिवशीच त्याची बैठक लावतो. आता याला 50 कोटी रुपये दिलेले, मी तुम्हाला आधीच सांगतो. त्याच्यातले दारवटकर तुम्ही पण या, बाकीचे विक्रम तू असेल, रणजित तू असेल, बाकीचे काही सहकारी ज्याला त्याच्यातली माहिती आहे त्यांनी या. काय दोन पाच जास्त आले तर काय बिघडत नाही, त्यांना चहा पाणी नाश्ता देईल, पण आपण तिथं बसूया. त्याच्यामध्ये तुम्ही जे म्हणताय तिथं करायचं म्हटलं तर एकदम अशी स्ट्रेट दरी आहे, त्याच्यात बोगदा करता येईल का? आता बोगदे पण करता येतात, मोठे मोठे बोगदे आपण केलेले, त्याच्यावर तेही तपासून बघतो. मी आपल्याला सांगतो की आता ही लोकसभेचं निवडणूक आता होईल, परंतु विधानसभेची निवडणूक व्हायच्या आत, हा अजित पवारचा शब्द आहे, तुमच्या ह्या मार्गाचं काम सुरू केलेलं असेल, पण ह्याच्यामध्ये टेक्निकल दृष्ट्या पण बसलं पाहिजे, नाहीतर मी सांगायला जायचो एक आणि म्हणायचं लय वर थोबड घेऊन बोलत होता आणि कुठे गेला रे ह्याचा, याला सगळे थापाडे तसा ही थापाड्याच निघाला. तसं माझ्याबद्दल तुम्ही म्हणू नका, मी त्याच्याबद्दल चौबे तुम्ही ताबडतोब त्यांची मीटिंग लावा, सगळे अधिकारी मंगळवारी माझ्या घरी बोलवा, सकाळी या 5-6 लोकांना बोलवा आणि chief engineer, AC, executive, deputy यांना सगळ्यांना बोलवा. सर्वे आता काय पूर्वी मागं काय झालेलं सगळं बघतो आणि त्या दिवशी.